ही नोटांची थप्पी पहा. शंभर, दोनशे आणि पाचशे रुपयांच्या नोटा या आयकर विभागानं छापा मारून पकडलेल्या नाहीत, तर ही आहे बनावट नोटांची थप्पी. होय, पोलिसांनी अकोल्यातल्या एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत बनावट नोटांचं रॅकेट उघड केलंय. त्यात झालं असं की पोलिसांना काही सजग नागरिकांकडून बनावट नोटांबाबत माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी एका संशयितामागे आपला ससेमिरा लावला आणि या संशयित व्यक्तीला रंगेहात पकडलं. त्यानंतर बनावट नोटांचा कारखानाच पोलिसांच्या हाती लागला. या ठिकाणी पोलीस गेले असता थेट नोटांची थप्पीच पोलिसांना आढळून आली. यंदा निवडणुकीच्या काळात राज्यात सगळीकडेच पैशांचा पाऊस पडत होता. अकोलाही या नोटांच्या पावसात भिजल्याचा संशय आता पोलिसांना आहे, कारण या बनावट नोटा निवडणुकीत वाटण्यासाठी आणल्याचा संशय पोलिसांना आहे. निवडणूक आटोपल्यानंतर या बनावट नोटा फेकून देण्यात आल्याचा अंदाज आहे. एक कोटीपेक्षा जास्त रक्कम असल्याचा संशय आहे. विशेष म्हणजे एखाद्या सिनेमालाही लाजवेल असंच दृश्य पोलिसांच्या तपासातून या ठिकाणी समोर आलंय. या बंडल मधल्या वरच्या काही नोटा खऱ्या आहेत, तर खाली सगळ्या नोटा बनावट आहेत. हे केवळ अकोल्यातच नाही तर पंढरपूरमध्येही बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. इथं मधुकर माने यांना गाईच्या गोठ्याच्या अनुदानाची दहा लाख चौदा हजार पाचशे रुपयांची रक्कम एजंटनं दिली. त्यात पाचशे रुपयांच्या दोन हजार एकोणतीस नोटा होत्या. ही रक्कम मधुकर माने बँकेत भरण्यासाठी गेले आणि या ठिकाणी या बनावट नोटांचं बिंग फुटलं. मानेंनी पोलिसांकडे धाव घेतल्यानंतर त्यांना पैसे देणारे एजंट राजू चोरमले आणि अतुल तावरे या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे.
एकूण रक्कम दहा लाख चौदा हजार पाचशे, त्याच्यामध्ये पाचशेच्या दोन हजार एकोणतीस नोटा या बनावट निघाल्याने आणि खात्री झाल्याने त्यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी तीन कंसात पाच याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. दोन्ही आरोपी अटक झालेले आहेत.
या दोघा एजंटांकडे ही रक्कम नेमकी निवडणुकीत वाटलेल्या पैशांमधूनच आली की आणखी कुठून याचा तपास करणं गरजेचं आहे. विधानसभा निवडणुकीत निवडणूक आयोगानं केलेल्या कारवाईत तब्बल सहाशे साठ कोटी अठरा लाखांची रक्कम जप्त केली. मात्र निवडणूक संपताच बनावट नोटांचं मोठं रॅकेट राज्यभरात उघड होत आहे. यामुळे अर्थव्यवस्थेला तर चुना लावला जातोय, मात्र या बनावट नोटांमुळे मतदारांचीही मोठी फसवणूक झाल्याचं समोर आलंय. मात्र पैसे वाटणारे नेते आणि घेणाऱ्या मतदारांमध्ये तेरी भी चूप मेरी भी चूप असाच काहीसा प्रकार झाल्याचं दिसतंय. आता राज्यातल्या या बनावट नोटांच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे.
सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.